राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथ शिंदेच होऊ दे, अर्जुन खोतकर यांचं गणरायाकडे साकडं. ढोल ताशांच्या गजरात खोतकर यांच्या घरी गणरायाचं आगमन. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच होऊ देत असं साकडं शिवसेना शिंदे गटाचे उपनेते अर्जुन खोतकर यांनी गणरायाच्या चरणी घातलंय. आज ढोल ताशांच्या गजरात खोतकर यांच्या घरी गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी खोतकर कुटुंबातील सदस्यांनी गणरायाचं स्वागत केलं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना खोतकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच होत असं साकडं गणरायाला घातलं.
काय मागितलं गणरायाकडे?
खरं तर गणरायाचं आगमन हे निश्चितपणे सर्वाला आनंद देणारच असतं. आपण म्हणतो की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती हा मंगलच करणार आहे. त्यामुळं निश्चितपणे गणपती आल्याने सर्व विघ्न दूर होतात. एक तर मुळात म्हणजे मनशांती ज्याला म्हणता येईल, ही मनशांती निश्चितपणे या ठिकाणी लाभते. आपण गणपतीला सातत्याने मागण्याचंच काम करतो, कारण की तो देणारा देवता आहे. त्यामुळं आता हंगाम सर्वांचे आहेत, व्यापाऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे आणि पुन्हा राजकारणातला सुद्धा हंगाम आता आहे.
मला असं वाटतं की निश्चितपणे भरपूर पाऊसही पडलेला आहे. 5-25 गाव जर आमच्या भागातले सोडले तर बाकी सर्व गावामध्ये अत्यंत चांगला वर्षा या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या घरापर्यंत माल यावा आणि तो व्यापाऱ्यापर्यंत यावा अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. राज्यातले सर्व लोकांचं आरोग्य चांगलं राहो, सर्वांना चांगले दिवस येवोत अशा प्रकारची मागणी गणरायाच्या चरणी करतो. बाकी अहो, पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे ही मागणी निश्चितपणे गणरायाच्या चरणी केली.
नेत्यांसाठी काय मागणी? राजकारणाचा हंगाम. ठीक.